माझे प्रेक्षकही या पुरस्काराचे मानकरी आहेत आणि माझ्यासाठी खूप हृदय प्रसंग आहे हा आणि I am overwhelmed. मला खूप जास्त छान वाटतं आणि कृतज्ञ वाटतं.
ज्या पद्धतीने हिंदी चित्रपटसृष्टीमधील अवॉर्ड शोला खरंच खूप असं मोठं ग्लॅमर येतं, तसंच ग्लॅमर आता मराठी चित्रपटसृष्टीला सुद्धा आहे. कारण का आत्ताचा हा सोहळा असेल किंवा त्याच्या आधी सोहळा आहे, किती भारी वाटतं की भाई आम्ही सुद्धा आता कोणाच्यापेक्षा कमी नाही आहोत असं.
मला असं वाटतच नाही की मी कोणाशी तुलना करायला पाहिजे. मराठी सिनेमाची परंपरा इतकी मोठी आहे की ती जी बाहुली म्हणतो आम्ही त्याला, ती जी स्टेट अवॉर्डची जी बाहुली आहे ती हातात येण्यासाठी आणि ती जवळ घेण्यासाठी जीव तळमळतो आणि ती इतकी सुंदर केलेली आहे, तर तो पुरस्कार अत्यंत मानाचा आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की कुठल्याही वेगळ्या भाषेच्या पुरस्काराशी याची तुलना केली पाहिजे. माझ्या माणसांनी माझ्या मातीतल्या कामासाठी केलेलं कौतुक हे कायमच माझ्यासाठी खूप मोठं असणार आहे आणि त्यामुळे मला खूप अभिमान आहे की राज्य शासनाने मला पुरस्कारासाठी निवडलं.
पण जेव्हा पुरस्कार जा- जाहीर झाला आणि समजलं तेव्हा काय भावना होत्या पहिले?
अरे बापरे, मला पुरस्कार जेव्हा जाहीर झाला तेव्हा मला एका मॅमचा फोन आला होता आपल्या ऑफिसत आणि त्यांना म्हटलं की मॅम मला कशाबद्दल मिळणार आहे हा पुरस्कार, कारण तो पुरस्कार इतका मोठा आहे. मग त्यांनी मला एक्सप्लेन केलं की तू केलेली कामं आतापर्यंतची, त्याची निवड, त्यातले काही विशेष काही गोष्टी त्यांनी कौतुकास्पद सांगितल्या आणि मला अत्यंत आनंद वाटला की अरे या सगळ्याची कुठेतरी लांबनं दखल घेत आहे. आपण केलेले आजपर्यंत जे चॉईसेस आहेत कामाचे, जी तळमळ आहे, त्या सगळ्याचं कुठेतरी कौतुक होत आहे आणि याबद्दल मला खूप छान वाटतं.
पण याच ग्लॅमरस दुनियापेक्षा पासून तू खूप लांब राहतेस हे आम्हाला नेहमी दिसतं ताई, आणि तरीही शासन तुझ्या कामाची दखल घेत आहे, काय सांगायचं वाटतं?
मला छान वाटतं कारण मला नेहमी असं वाटतं की प्रत्येक कामात असलेली तळमळ आणि सगळ्यात सांगू का, माझं नशीब पण खूप चांगलं आहे असं मला वाटतं, कारण आपल्या मराठीमध्ये खरंच खूप चांगले कलाकार आहेत. असं नाहीये की मी सर्वोत्तम आहे असं मला कधीच वाटत नाही आणि तसं नाही पण आहे, पण माझं नशीब पण खूप चांगलं आहे की माझं कौतुक होतं नेहमी. तू म्हणतेस तसं की मी बऱ्याच ठिकाणी अशी दिसत नाही, पण निवडणारा शोधून शोधून निवडतो की अरे चांगलं काम केलंय आणि त्याचं फळ मला मिळतं, त्यामुळे मला आनंद होतो.
येस, पण आता ही कौतुकाची थाप मिळाली, आता पुढे काय नवीन घेऊन?
पुढे खूप काही काही चांगल्या आणि महत्वाच्या घडामोडी घडणार आहेत या वर्षात असं मला वाटतंय, की ज्याच्यावर ऑलरेडी माझं काम चाललंय आणि आतापर्यंत रिलीज झालेल्या सिनेमांचं हे कौतुक आहे, पण रिलीज होणारे अजून तीन सिनेमे माझ्या हातात आहेत आणि आहेत अजून बऱ्याच.
येस.
तीस वर्षानंतर तुम्हाला हा पुरस्कार मिळतोय आणि त्याचबरोबर तुमच्या कामाची दखल, पुरस्काराची कधीही पर्वा न करता तुम्ही कायम प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. तर आज नेमकी दखल घेतली आणि एवढ्या मोठ्या व्यासपीठावर दखल घेतली आहे, त्याबद्दल कसं वाटतंय?
काय हा पुरस्कार ज्यांच्या नावाने दिला जातो, चित्रपती व्ही. शांताराम विशेष योगदान पुरस्कार, आणि त्याबरोबर महेश मांजरेकर सरांना लाईफ टाईम अचिव्हमेंट मिळणार आहे. त्यामुळे त्या नावाचं एक महात्म्य आहे आणि इतक्या मोठ्या नावाने आज मला पुरस्कार आतापर्यंत सगळ्या कामांसाठी दिला जातो, त्यामुळे विशेष छान वाटतंय की आपण करत असलेल्या प्रत्येक कामाची बाहेरनं कोणीतरी दखल घेत असतो आणि महाराष्ट्र शासन कायमच माझं कौतुक करत असतं. त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानेन ज्यांनी ज्यांनी माझी निवड केली. आणि आज पंचवीस वर्षानंतर मला असं वाटतं की हा केवळ मला मी केलेल्या भूमिकांचा, लेखक, दिग्दर्शक, निर्माते, फक्त सहकलाकार यांचाच फक्त नाही, तर माझ्या प्रेक्षकांचाही सन्मान आहे, कारण त्यांनी मला आज मुक्ता बर्वे हे पद मिळवून दिलं आणि त्यांच्यामुळे मी आवडती अभिनेत्री झाले, त्यांच्यामुळे मी काही चांगले चॉईसेस करू शकले भूमिकांमधले आणि म्हणून हा पुरस्कार मिळाला.
नक्कीच तुमच्यासोबत आज महेश मांजरेकरांना देखील पुरस्कार मिळतोय, त्याचबरोबर अनुपम खेरजींना पुरस्कार मिळतोय, ते आज इथे आता इथे आले. त्याचबरोबर आणि भीमराव पांचाळ या मोठमोठ्या नावांसोबत आपलं नाव येत आहे, ही एक वेगळी भावना असेल नक्कीच. यापुढे कसं या वाटचालीला घेऊन जाणार?
नाही, पुरस्कार नेहमी जबाबदारी वाढवणारे असतात आणि इतक्या मोठ्या व्यक्तींबरोबर आपण एका रंगमंचावर उभे राहणार आहोत ही कल्पनाच तुम्हाला बळ देणारी असते. अर्थात हा विशेष योगदान पुरस्कार, त्यामुळे माझ्याकडनं आता अजून अपेक्षा आहे. मी एका करिअरच्या आणि वयाच्या वेगळ्या टप्प्यावर आहे, त्यामुळे I am looking forward की आता याच्या पुढे किती काय छान चॅलेंजिंग रोल्स माझ्याकडे येतील, नवीन दिग्दर्शक माझ्याकडे कसे बघतील, तुमच्या नवीन प्रोजेक्टमधनं मी प्रेक्षकांपर्यंत येईल. त्यामुळे I am excited.
नक्कीच खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. Thank you.